देशात 3 वर्षापूर्वी केंद्र सरकारने नागरिकत्व कायदा म्हणजे CAA लागू करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र या कायद्याविरुद्ध संपूर्ण देशातून विरोध करण्यात आला होता. त्यानंतर केंद्र सरकारने हे कायदे मागे ठेवले असं वाटलं. मात्र केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी पुन्हा एकदा पश्चिम बंगालच्या दौऱ्यावर असताना हा कायदा अंमलबजावणी करण्याच्या बाबत पुनरुच्चार केला. त्यामुळे पुन्हा एकदा देशातून या कायद्याला विरोध होताना दिसत आहे. नागरिकत्व सुधारणा कायद्यामुळे भारतालगतच्या भारत, पाकिस्तान, बांगलादेश, अफगाणिस्तान या देशात असलेल्या मुस्लिमेतर अल्पसंख्याकांना भारतात नागरिकत्व मिळवून देण्याची तरतूद करण्यात आली आहे. मुस्लिम बहुसंख्य असलेल्या देशामध्ये धार्मिक छळामुळे तिथल्या देशातील अल्पसंख्याक लोकांना पलायन करावं लागत आहे. त्यामुळे त्यांना भारतामध्ये आश्रय आणि नागरिकत्व मिळेल असा हा कायदा आहे, असा दावा सत्ताधारी पक्षाकडून केला जात आहे. हा कायदा मुस्लिम विरोधी आहे. हा कायदा धर्मनिरपेक्षतेच्या तत्वांचा उल्लंघन करत आहे, असा दावा विरोधकांकडून केला जात आहे. या कायद्यामुळे समानतेचा अधिकार देणाऱ्या कलम 14चे उल्लंघन होत आहे असे म्हटले जात आहे. तसेच काही राज्यांमध्ये बाहेरून आलेल्या लोकांना सामावून घेतल्यास तेथील संस्कृतीवर परिणाम होईल असा दावा केला जात आहे. या कायद्यानुसार 2014 पूर्वी बांगलादेश, पाकिस्तानातून भारतात स्थलांतरित झालेल्या लोकांना भारताचे नागरिकत्व मिळेल. यापूर्वी बेकायदेशीर घुसखोरी करणाऱ्यांना भारताचे नागरिकत्व मिळू शकत नव्हते. त्यांना मायदेशी पाठवण्याची किंवा ताब्यात घेण्याची तरतूद होती. मात्र नवीन कायद्याच्या सुधारणेनुसार या बेकायदेशीर घुसखोरीमधून या लोकांची सुटका होऊ शकते.
मित्रांनो, अशाच.
अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.